मतदान चोरी विरोधात राज्यभर नव्हे तर देशभरामध्ये काँग्रेसकडून मशाल रॅली काढली चाललेली आहे. आपण जर बघितलं तर सोलापूरमध्ये आपण जर बघितलं तर खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये बलिदान चौकामधून आपण जर बघितलं तर या ठिकाणी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
रॅली जी आहे ती काढण्यात आलेली आहे. प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये ही रॅली जी आहे ती या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. ताई, काय सांगाल, कशामध्ये आता रॅलीला सुरुवात झालेली, नेमकी मागणी काय असणार आहे?
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देते. पण जी आपली दुसरी लढाई आहे, जी आपण या देशासाठी, मातृभूमीसाठी लढत आहोत, या मातृभूमीची आत्मा लोकशाही आणि त्या लोकशाहीला आज खतरा निर्माण झाला आहे. कारण का या देशाच्या गरिबापासून श्रीमंतपर्यंत मताचा अधिकार हा सगळ्यांकडे आणि जर तोच हिसकावून घेत आहेत, जर त्याची चोरी करत आहेत, तर ही ती दुसरी लढाई आहे. कोणाच्या तरी हिस्साची लढाई आम्ही लढत आहोत आणि जे समर्थन आज आम्हाला मिळत आहे त्यासाठी काँग्रेस पक्षच नाही पण सगळेजण रस्त्यावर.
काही बलिदान चौकातून आपण खरं तर सुरुवात केलेली आहे. आज पालकमंत्री जे आहेत त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी कुर्बान हुसेन यांच्या नावाचा उल्लेख जो आहे तो टाळलेला आहे.
लोकांना 2014च्या आधीचा इतिहासच माहिती नाही. आमच्या सोलापूरची मान आणि शान या सोलापूरचे चार हुतात्मे बलिदान चौकात इथून आज आम्ही रॅली सुरुवात केली. ज्यांना या देशात आणि ह्या जिल्ह्यात या शहराचा इतिहास माहिती नाही त्यांना नेतृत्व करण्याचा काही अर्थ नाही.
त्यांनी असं सुद्धा म्हणलेलं आहे की मी इथला नाहीये, त्यामुळे मला माहिती नाही.
एक काळ होता जेव्हा मंत्र्यांना एवढा अभ्यास असायचा. जेव्हा तुम्ही एका जिल्ह्याचं नेतृत्व करता तेव्हा तुम्हाला त्या जिल्ह्याबद्दल सगळी माहिती असायला पाहिजे. पण दुर्दैव आहे की बीजेपीचे लोक दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष, चोरी कशी करायची त्याच्याकडे लक्ष जास्त केंद्रित.
नक्कीच आपण बघू शकताय की ही मशाल रॅली या ठिकाणाहून निघालेली आहे आणि आपण जर बघितलं तर पालकमंत्र्यांचं ज्या पद्धतीने वक्तव्य आहे त्यानुसार त्यांना या जिल्ह्याचं नेतृत्व करण्याचा अधिकार नाही, अशा पद्धतीचा आवाज खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्र्यांना दिल्याचं एकूण चित्र आपल्याला आता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरा तौसिफ शेख, विश्वभूषण दुबे, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.